बाप सावली वाटत होता. सर्वांना लागू पडणार आहे. आपला जो बाप आहे तो सगळ्यांना आठवणारच निश्चित. तेव्हाची कविता सार्थक झाल्यासारखी वाटेल. कडक उन्हातही बाप सावली वाटत होता, लेकुरवाळा पंढरीचा माऊली वाटत होता. कडक उन्हातही बाप सावली वाटत होता, लेकुरवाळा पंढरीचा माऊली वाटत होता. पुढच्या दोन ओळी. स्वाभिमानी ताठबाणा गाजावाजा होता. स्वाभिमानी ताठबाणा गाजावाजा होता. फाटक्या कपड्यातही बाप राजा वाटत होता. फाटक्या कपड्यातही बाप राजा वाटत होता. बापाबद्दल बोलावं तेवढं कमी आहे, छाती भरून येते, एक वजनच वाढतं थोडंसं बाप आठवला की. म्हणून बाप फाटक्या कपड्यातही राजा वाटत होता. उजेडासाठी काळोखात सुरुंग खोदत होता, म्हणजे लेकराच्या भविष्यासाठी. उजेडासाठी काळोखात सुरुंग खोदत होता. ताल सावरणारा बाप मृदुंग वाटत होता. ताल सावरणारा बाप मृदुंग वाटत होता. आणि आमचे मामा सुरेश मामा आहेत, त्यांच्या वडिलांचं नाव यादवरावच आहे. आणि म्हणून ही सर्वच बापासाठी एक समर्पण कविता आहे. उजेडातही काळोखात सुरुंग खोदत होता, ताल सावरणारा बाप मृदुंग वाटत होता. पुढच्या दोन ओळी आहे. वरवर हसून, प्रत्येक बाप असं करतो, वरवर हसून रात्री आतून कण्हत होता. वरवर हसून रात्री आतून कण्हत होता. जसा कसायाच्या दावणीचा बैल वाटत होता. जसा कसायाच्या दावणीचा बैल वाटत होता. सरता सरेना कर्जाचा डोंगर वाढत होता. सरता सरता सरेना कर्जाचा डोंगर वाढत होता. झोपडीतला चमकता बाप झुंबर वाटत होता. झोपडीतला चमकता बाप झुंबर वाटत होता. शेवटच्या दोन ओळी आहे. बाप बाप असलं की सर्वच असतं बघा. लहानपणी एक बाप चार मुलांना पोसतो, पण मोठे झाल्यावर तीच चार मुलं बापाला पोसू शकत नाही, खंत आहे. ज्याला बाप कळला ना, त्याला जग कळलं. म्हणून लई अवघड आहे गड्या होऊन गया बाप र ही कविता तुमच्या आमच्या ओठावर सहज येते. इथं गाणंही चालू होतं बघा. त्या दोन याच्यासाठी आहेत. बाप यात्रा जत्रा, बाप काय आहे? बाप यात्रा जत्रा स्नेहाचा मेळावा वाटत होता. बाप यात्रा जत्रा स्नेहाचा मेळावा वाटत होता. आणि आज मैफिलीतही जीव एकटा वाटत होता. मुनेश्वर सरांना विचारायला पाहिजे, आज आठवण होते वडिलांची, सरांना माहित आहे. बाप यात्रा जत्रा स्नेहाचा मेळावा वाटत होता, आज मैफिलीतही जीव एकटा वाटत होता. कसा करू उतराई, शेवटच्या दोन ओळी. कसा करू उतराई ऊर दाटून येत होता. कसा करू उतराई ऊर दाटून येत होता. झालो लेकराचा बाप तवा बाप आठवत होता. झालो लेकराचा बाप तवा बाप आठवत होता. Thank you. Jai Hind.